नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते सुंदर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप सुंदर दोन हजार चोवीसमध्ये खूप ट्रेंडिंग राहिलेली स्लीव्ह डिजाइन मी तुमच्यासोबत घेऊन आली आहे, तर त्यामुळं नक्की पहा आणि एकदा बनवा. ही अगोदर पण मी शेअर केली आहे, पण परत एकदा म्हणलं शेअर करावी, कारण की खूप जास्त ट्रेंडमध्ये राहिलेली आहे. मी जवळपास दहा पंधरा ब्लाऊज तर ह्या डिझाईनचे केलेच असतील, पण एवढे मी सगळे शेअर केले नाही. पण परत असं वाटलं एवढी ट्रेंडिंग राहिली म्हटलं तुमच्यासोबत शेअर झालीच पाहिजे. इथं स्लीवचं मार्किंग करून घेतलं आहे, त्यानंतर जरी थ्रेडनं दोन दोन लाईन्स देऊन घेतलेले आहेत. तर बनारसी सिल्क टाईपमध्ये ही थोडीशी साडी होती, ती त्या ब्लाऊजवरती आपण ही डिझाईन बनवतोय. त्यानंतर शुगर बीट्सनं आउटलाईन देऊन घेतली, जेवढा आपला दंडगेर आहे तेवढी. त्यानंतर इथं मी चार नंबरचे व्हाईट कलरचे मणी आणि चार नंबरचे गोल्डन कलरचे मणी घेतलेले आहेत. हे अशा प्रकारे एका आड एक एका आड एक सुईमध्ये भरून घेतले. याची देखील पूर्ण लाईन देऊन घेतली. ह्या लाईननी लुक एकदम छान येतो. व्हाईट कलर गोल्डन कलरच्या लाईननं तुम्हाला इथं दिसत असेल. त्यानंतर परत एक शुगर बीटची लाईन जी आहे तर ती देऊन घेतलेली आहे अशा प्रकारे. आणि त्यानंतर इथं साधारणतः एक इंचाचं अंतर मी सोडलेलं आहे. तर असा अंतर एक इंच आहे आणि असा अंतर अर्धा इंच आहे. असा एक म्हणजे एक इंचाचा एक गोलाकार तुकडा कट करून घ्यायचा आणि तो मधून कट करायचा, म्हणजे असं बरोबर अर्ध गोल होतो. आणि अशा प्रकारे त्याची मार्किंग तुम्ही करून घ्यायची आहे, किंवा एक एक इंच मोजून अर्धा अर्धा, पण त्याला वेळ लागतो, त्यामुळे मी असं केलं आणि झटकीपट अशी मार्किंग करून घेतली. त्यानंतर हे I shape आहेत, fitting stone B seven hundred glue घेतलेला आहे आणि बरोबर खालून अर्धा इंच जिथपर्यंत आपलं डिझाईनचं टोक येत होतं तिथं तिथं अशा प्रकारे ग्लू लावून दिला. हे स्टोन त्यावरती चिटकून द्यायचे आहेत. तर तुम्हाला असं वाटेल की इथं डिझाईन दिसत नाही आहे, पण ती कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही आहे, मला ऑलरेडी दिसतीये, त्यामुळं काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि तसे तसे स्टोन तुम्हाला तिथं चिटकून द्यायचे आहेत. त्यानंतर परत इथं मी घेतलेले आहेत शुगर बीट्स आणि शुगर बीट्सनं तुम्हाला अशा प्रकारे पूर्ण याला हे करून घ्यायचं आहे, आउटलाईन देऊन घ्यायची अशा प्रकारे. तर इथं पाहू शकता मी ह्या साईडनं जातीये आणि मग परत त्याच्या मग I shape स्टोनच्या वरतून येणार आहे. तर इथं सुई माझी थोडीशी गुंतली होती, कधी कधी असं होतं खाली जर एखाद्या धाग्यात सुई अडकली तर लवकर पटकन वरती निघत नाही आणि माझ्यासोबत पण तसंच झालं होतं. त्यानंतर बरोबर इथं शुगर बीट्सनं हे पहा असं करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला आता प्रत्येक शु जो स्टोन चिटकवलेला आहे त्याला असंच करायचं आहे. जो आकार दिलेला आहे आपण त्या आकारावरती शुगर बीट्स इथं टाकत जायचे आहेत आणि बरोबर असे दोन दोन शुगर बीट्स तुम्हाला इथं टाकायचे आहेत. सेंटरला एकच टाकायचं आहे, जेणेकरून लुक जो आहे तर तो खूप छान येतो यासाठी. आणि बरोबर तुम्हाला इथं असे शुगर बीट्स टाकायचे, इथं तुम्हाला दिसतच असेल.
इथं सेंटरला एकच टाका जेणेकरून त्याचं टोक जे आहे इथं तुम्हाला दिसत असेल किती सुंदर आलेलं आहे. नाईटला व्हिडिओ शूट केला आहे त्यामुळे दिसायला थोडा प्रॉब्लेम येत असेल. आणि ही डिझाईन बनवताना तुम्हाला अगोदर स्टोनच्या आधी इकून जायचे आणि त्यानंतर इकून निघायचे आणि फिनिशिंग एकदम छान येते आणि त्याला आकार जो आहे तर तो डिझाईनला खूप छान बसतो. आणि प्रत्येक स्टोनला तुम्हाला सेम अशाच प्रकारे इथं करून घ्यायचं आहे. प्रत्येक स्टोन जेवढे पण चिटकवले आपण त्या सगळ्या स्टोनला तुम्हाला या प्रकारे इथं शुगर बीट्स आउटलाईन करून घ्यायची. इथं तुम्हाला दिसत असेल आउटलाईन करून झाली आहे. त्यानंतर मी इथं घेतलेले आहेत चार नंबरचे गोल्डन कलरचे मणी आणि हे मणी अशा प्रकारे इथं टाकून द्यायचे. दोन मणी अगोदर टाकायचे, त्याच्या डोक्यावरती एक मणी टाकायचा आणि परत त्याला गाठ मारून द्यायची आहे. आणि प्रत्येक तुम्हाला डिझाईनच्या इथं मध्ये जो हा मोकळा भाग पेस राहिलेला आहे इथं प्रत्येक वेळेस सेम टू सेम असंच करायचं आहे. मी इथं तुम्हाला शॉर्ट शॉर्ट व्हिडिओमध्ये व्हिडिओ दाखवते, तर सेम अशा प्रकारे तुम्हाला इथं हे करून घ्यायचे. प्रत्येक जिथं जिथं मोकळी जागा आहे तर तिथं तिथं हे असे टाकून घेतले. त्यानंतर इथं घेतलेले आहेत मी, तर इथे एक राहिलं होतं, गाठ सुटली होती त्यामुळे मी परत देत होते. आणि त्यानंतर इथं घेतलेले आहेत मी आपण जे खालच्या लाईनला जे व्हाईट कलरचे मणी वापरले होते ना तर ते मणी चार नंबरचे मणी आणि एक शुगर बीट्स अशा प्रकारे सुईमध्ये एकाड एक एकाड एक भरून घेतलं आणि त्यानंतर इथं अशा प्रकारे टाकून घेत आहे. एक चार नंबरचा मणी टाकते, त्यानंतर एक शुगर बीट्स टाकते. अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण आपण जो हे स्टोन चिटकवला होता ना याला पूर्ण आउटलाईन अशी देऊन घ्यायची आहे. म्हणजे सॉरी आउटलाईन म्हणजे त्या डिझाईनला तो आकार <laughs> देऊन घ्यायचा आहे, आउटलाईनच आलं माझ्याकडून, कारण की कधी कधी कळत नाही ना कुठं कुठं कोणता शब्द वापरावा, त्यामुळं थोडंसं चूकभूल होऊन जाते, सॉरी त्याबद्दल. आणि त्यानंतर इथं पहा सेम अशा प्रकारे शुगर बीट्स हा बाहेरच्या बाजूला आला पाहिजे आणि व्हाईट कलरचा मणी हा आतल्या बाजूला आला पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला इथं पूर्ण याला आउटलाईन जी आहे ना तर ती देऊन घ्यायची आहे. तर सॉरी आउटलाईनच येते मला, साईडची डिझाईन जी आहे तर ती करून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि इथे याचा लुक पाहू शकता किती सुंदर आलेला आहे. आणि सेम हे जसं केलं आहे आपण तसंच सगळ्या तुम्हाला जेवढे पण आपण हे स्टोन चिटकवले होते सेम तसंच करून घ्यायचे. मी इथं जास्त दाखवत बसणार नाही, हे एक डिटेल्समध्ये तुमच्यासोबत शेअर केले. आता बाकीचे सेम अशा प्रकारे इथं मी बनवून घेतलेले आहेत. आता त्यानंतर इथं मी घेतलेले आहेत कटबीट्स आणि कटबीट्स इथं घेतलेत मी सुईमध्ये भरून. आणि त्यानंतर इथं पाहू शकता इथं असं पान शेपमध्ये मी इथं कटबीट्स टाकते. तर तीन तीन कटबीट्स टाकलेले आहेत तीन लाईनिंगमध्ये, जेणेकरून त्याचा लुक जो आहे ना तर तो थोडासा असा पान शेपसारखा वाटला पाहिजे यासाठी.
तर मध्ये थोडासा आवाज येत होता, तर तो आरेश आला होता माझ्याकडे, त्याबद्दल सॉरी. आणि प-, पूर्ण तुम्हाला जिथं जिथं हे पेच आहे तिथं तिथं अशा प्रकारे हे करून घ्यायचं. इथं आपलं करून झालेलं आहे. आणि त्यानंतर, त्यानंतर तुम्हाला पट्टीनं लाईन सोडून घ्यायच्या आहेत. तर लाईन सोडताना देखील तुम्हाला इथं बरोबर जे पण आपण हे केलेलं आहे ना, तर याच्या मधोमध एक लाईन सोडायची आहे. आणि त्यानंतर म्हणजे बरोबर अर्धा अर्धा इंचावरती ही लाईन्स येते, एक मध्ये ओढायची, एक बरोबर त्याच्या सेंटरला ओढायची. तर तुम्हाला दिसत असेल कशा ओढलेल्या आहेत मी लाईन्स. ह्या सगळ्या लाईन्स तुम्हाला अशा प्रकारे ओढून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर इथं माझी पहिली स्लीव्ज बनवून झाली होती, त्यामुळे मी तिथं पाहत होते की सेंटर किती किती अंतरावरती आहे. हे तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग ठेवू शकता, थोडंसं खालीवर झालं तरी पण काहीच प्रॉब्लेम होत नाही. त्यामुळे मी इथं मेजरमेंट घेऊन तुम्हाला सांगितलेलं नाही, फक्त दोन्ही पण स्लीव्हचे खूप जास्त खालीवर व्हायला नको, असे बरोबर सेम सेम आले पाहिजे यासाठी. तर इथं पहा मी अशी स्लीव्ज ठेवली, अशा प्रकारे स्लीव्ज बनवायची आपल्याला. आणि ही स्लीव्ज खरंच खूप जास्त ट्रेंडिंग राहिलेली आहे दोन हजार चोवीसला आणि पंचवीसला देखील खूप छान असा हिला रिस्पॉन्स भेटलेला आहे. आणि त्यानंतर परत अशा प्रकारे इथं मी खुणा करून घेतलेल्या आहेत, ह्या साईडला जशा होत्या तशाच इकडं. आणि त्यानंतर इथं घेतलेले आहेत मी गोल आकाराचे आणि वरती एक खूण करते पहा, आणि त्याच्या परत एक खाली करते, परत खाली दोन करते, मध्ये थोडा पेच जास्त सुटलेला आहे. तर इथं वरच्या ज्या खुणा आहेत ना, याला आपण एक गोल स्टोन चिटकवणार आहोत. हा देखील फिटिंगचा स्टोन आहे. अशा प्रकारे हा गोल स्टोन इथं चिटकून देणार आहोत. तर पूर्ण तुम्हाला गोल स्टोन जेवढे पण तुम्ही डॉट दिलेले आहेत तर तिथं तिथं तुम्हाला त्या डॉटवरती हे असे गोल स्टोन चिटकून द्यायचे आहेत. आणि खालच्या साईडला देखील आपण गोल याच्यासाठी डॉट्स दिले होते, तर तिथं देखील तुम्हाला ते स्टोन जे आहेत ना तर ते तशा प्रकारे चिटकून द्यायचे आहेत. तर मी इथं चेक करते कुठं कुठं आहे कुठं कुठं नाही, आणि त्याप्रमाणे इथं चिटकून देते. तुम्ही देखील असंच करायचे, दोन्ही पण स्लीव ज्या आपल्या सेम दिसल्या पाहिजे, डिझाईन कुठलीही असो. फक्त मी दरवेळेस तुम्हाला सांगत असते डिझाईन कशीही बनवा, कोणतीही बनवा, फक्त फिनिशिंगमध्ये बनवा, एकसारखी बनवा आणि दोन्ही पण स्लीव्ज एकसारख्या करा, डिफरन्स करू नका. डिफरन्स केला की डिझाईन बिघडली. दोन्हीही स्लीव्ज घातल्यानंतर लगेच ओळखतात आणि डिझाईनमध्ये कुठेही कमी जास्त असेल तर ते देखील ओळखतं. तर त्यासाठी आणि त्यानंतर इथे देखील मी अशा प्रकारे हे करून घेतलंय. तर तुम्हाला इथं आपल्याला चिटकवायचे आहे चौकोनी आकाराचे स्टोन, तर हे देखील आपण इथं चिटकून घेणार आहोत.
तर स्क्वेअर शेपमध्ये असे स्टोन घेतलेले आहेत, हे देखील फिटिंगचे स्टोन आहेत आणि या यानं तर खरं ह्या डिझाईनचा लुक येतो, म्हणजे ह्या स्टोननं ही डिझाईन व्हायरल झालेली आहे आणि खूप छान लुक येतो ह्या स्टोनमुळे ह्या डिझाईनला. खरं हे स्टोन आणि व्हाईट मनी ह्या दोन्हीनीच या डिझाईनचा लुक जो आहे ना तर तो खूप सुंदर दिसतो. तर त्यासाठी हे सगळे स्टोन चिटकून घेतले आणि अर्ध्या स्टोनला मी अशा प्रकारे शुगर बीट्सना आउटलाईन देऊन घेतले. आता वरचे उरलेले अर्धे जे आहेत ना गोल स्टोन आणि जे स्क्वेअरमधले स्टोन, हे दोन्ही पण स्टोनला आपल्याला सेम टू सेम अशी आउटलाईन देऊन घ्यायची. शुगर बीट्सनं काही चेंजेस करायचा नाही आहे, जसं आहे ना सेम तसंच तुम्हाला इथं आउटलाईन देऊन घ्यायची शुगर बीट्सनं फिटिंग स्टोनला. याला फिटिंग स्टोन पण म्हणतात आणि याचे स्टोन देखील म्हणतात, पत्रा स्टोन का काहीतरी असं पण म्हणतात, एरियानुसार नावं बदलतात. त्यानंतर इथं तुम्हाला ह्या गोल स्टोनला देखील अशा प्रकारे शुगर बीट्सचा आउटलाईन द्यायची आहे. शुगर बीट्स टाकताना खूप जास्त टाकायची नाही, तर दोन दोनच टाकायचे आहेत, जेणेकरून लुक जो आहे तर तो खूप छान येतो. आणि इथं अशी गाठ मारून द्यायची आहे पॅक. आणि हेच असं तुम्हाला सगळ्या शुगर बी सॉरी सगळ्या स्टोनला करून घ्यायचं आहे. सगळ्या स्टोनला तुम्हाला इथं शुगर बीट्सचा आउटलाईन जी आहे ना तर ती देऊन घ्यायची आहे. तर इथं मी सगळ्या स्टोनला देऊन घेतली. आता त्यानंतर आपल्याला इथं कट बीट्स यूज होणार आहेत. इथं मी कट बीट्स घेतलेले आहेत, अशा प्रकारे कट बीट्स आहेत हे. आणि हे कट बीट्स मी आता इथं पूर्ण ह्या लाईनिंग ज्या आहेत ना ह्या आपण कट बीट्सनं कवर करून घेणार, म्हणजे प्रत्येक लाईनिंग ही कट बीट्सनंच होणार आहे आपली. तर कट बीट्स टाकताना तुम्हाला फक्त एक एक टाकायचं आहे. कट बीट्स जेव्हा तुम्ही एक एक कट बीट्स टाकताना तर तेव्हा त्याचा लुक जो आहे ना तर तो खूप सुंदर येतो, त्याची फिनिशिंग छान येते. दोन दोन टाकले तर ते असे वाकडे तिकडे होतात, पण ज्यावेळेस एक एक कट बीट्स तुम्ही टाकता त्यावेळेस त्याची जवळून फिनिशिंग जर पाहताना तर खूप सुंदर दिसते. म्हणजे आपलं काम हे ariwork हे जास्त फिनिशिंगवर अवलंबून आहे. जितकी फिनिशिंग जास्त द्याल तितकं काम परफेक्ट आणि छान दिसतं. त्यानंतर मध्ये अशा प्रकारे एक स्टोन चिटकव ती सॉरी एक चार नंबरचा व्हाईट कलरचा मणी मी इथं दिलेला आहे, जेणेकरून याचा तर तुम्हाला हा मणी देताना इथं पहा मी जो स्टोन आहे खालचा तर तिथं देखील एक व्हाईट कलरचा मणी टाकलेला आहे. आणि जिथं हा म्हणजे स्क्वेअर शेपमध्ये आपण जास्त टाकतोय तर स्क्वेअर शेपला इथं तुम्हाला दिसत असेल चा एक चार कट बीट्स टाकले. त्यानंतर परत मी एक याचा स्टोन ती सॉरी व्हाईट कलरचा मणी टाकला आणि त्यानंतर परत वरचा जो स्क्वेअर शेपचा स्टोन आहे तर तिथपर्यंत पोहोचायलाही आपल्याला चार मणी कमी असतील कट बीट्सचे, तिथं देखील तुम्हाला हा स्टोन हा चार नंबरचा व्हाईट कलरचा मणी टाकून द्यायचा आहे. तर सेम अशा प्रकारे तुम्हाला जेवढे पण स्क्वेअर शेपचे लाईनिंग आहेत तर त्या सेम अशा प्रकारे करायच्या आहेत. आणि ज्या ह्या लाईनिंग आहेत ह्या नॉर्मल फक्त तुम्हाला कट बीट्सनं उभ्या द्यायच्या आहेत, याच्यात तुम्हाला व्हाईट कलरचा मणी टाकायचा नाही आहे.
तर फक्त इथं तुम्हाला कट बीट्सनं लाईन द्यायची आहे, इथं व्हाईट कलरचा मणी टाकायचा नाही आहे, स सरळ कट बीट्सनं लाईनिंग्स देऊन घ्यायच्या आहेत. प्रत्येक लाईन ही तुम्हाला अशा प्रकारे देऊन घ्यायची आहे. व्हिडिओ खूप मोठा आहे त्यामुळं बोलून बोलून तोंड दुखायला लागलं आहे, त्यामुळं थोडीशी थांबले होते. तर प्रत्येक लाईनिंग आता मी अशा प्रकारे करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. खूप जास्त व्हिडिओ मोठा झाला आहे त्याबद्दल सॉरी, कारण की डिझाईनच खूप मोठी, त्यामुळं मग मोठं झालं आहे जरासा व्हिडिओ. तर अशा प्रकारे कटबीट्स जे आहेत तर ते मी सुईमध्ये भरून घेत असते. एका वेळेस कधी कधी दोन सुया भरते, कधी कधी तीन चार भरते, हे माझ्या <laughs> मूडवरती अवलंबून असतं. तर अशा प्रकारे तुम्हाला सगळं जे आहे ना तर ते कवर करून घ्यायची डिझाईन. तर हा व्हिडिओ मी खूप दिवस झाला शूट केलेला, परंतु एडिटिंग करायला वेळ भेटत नव्हता आणि मध्ये मध्ये आपल्या व्हिडिओना गॅप गॅप झाला होता, तर त्यामुळे देखील कंटाळा यायचा व्हिडिओची एडिटिंग करायला, कारण की व्हिडिओ खूप मोठा होता. पण आता म्हणलं नाही, आता करायचा आहेच व्हिडिओ मला एडिटिंग, त्यामुळं मनावर घेतलं आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग करायला बसले. संध्याकाळच्या आता बारा वाजले आहेत आणि त्यावेळेस हा व्हॉइस ओव्हर देते मी याला. तर चला असो. तर अशा प्रकारे लायनिंग इथं तुम्हाला कंप्लीट करून घ्यायच्या आहेत. सगळ्या लायनिंग्स तुम्हाला कंप्लीट करायच्यात, एवढंच लक्षात ठेवायचं आहे. जिथं गोल स्टोन चिटकवलेले आहे त्या लायनिंगला तुम्हाला व्हाईट कलरचा मण्यांचा वापर अजिबात करायचा नाही, तिथं फक्त तुम्हाला कटबीटचा वापर करून पूर्ण लायनिंग देऊन घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला आणि ही लायनिंग तुम्हाला पूर्ण खालीपर्यंत चिटकवायची आहे आणि प्रत्येक लाईन तुम्हाला ही अशीच करून घ्यायची. आणि जिथं तुम्ही स्क्वेअर शेपचं स्टोन टाकलेलं आहे तिथंच तुम्हाला फक्त व्हाईट कलरच्या मण्यांचा यूज करायचा आहे. इथं तुम्हाला दिसत असेल पूर्ण आपलं करून झालेलं आहे. आता त्यानंतर मी इथं परत एकदा घेतलेलं आहे व्हाईट कलरचा चार नंबरचा एक मणी आणि एक शुगर बीट्स अशा प्रकारे सुईमध्ये भरून घेतले. आणि ते टाकताना इथं तुम्हाला दिसत असेल की कशा प्रकारे आता मी फिल करते. तर इथं तुम्हाला काठ जो आहे त्याच्यावर इतकं छान दिसणार नाही, परंतु इथं वरती तुम्हाला खूप छान असं दिसेल. इथं पाहू शकता मी एक स्टो एक चार नंबरचा मणी आणि एक शुगर बीट्स अशा प्रकारे स्टोनच्या शेजारी टाकलं आणि त्यानंतर त्याच्यावरती देखील तुम्हाला इथं दिसत असेल की परत एकदा असं टाकून घेतलंय. आणि तुम्हाला प्रत्येक स्टोनच्या खाली आणि वरती अशा प्रकारे हे चार चार मणी टाकून घ्यायचे आहेत. इथं तुम्हाला दिसत असेल की इथं देखील मी बरोबर दोन्ही साईडला दोन मणी टाकले आणि त्यानंतर परत त्याच्या शेजारी त्याच्या थोडंसं नॉर्मल अंतर सोडून लगेच वरती देखील परत दोन मणी टाकून घेतले. हे असंच तुम्हाला प्रत्येक लाईन्सला करून घ्यायचं आहे. जिथं ज्या लाईनला तुम्ही स्क्वेअर शेपचा मणी चिटकवलेला आहे त्या लाईनला, बाकीचे तुम्हाला गोल स्टोनच्या ज्या लाईनिंग आहेत तर त्या प्लेन ठेवायच्या आहेत, जेणेकरून लुक एकदम छान येतो. आणि हे सगळं तुम्हाला प्रत्येक लाईनला करून घ्यायचं आहे आणि आपली डिझाईन इथं कंप्लीट होणार आहे फक्त एवढं केल्यानंतर. तुम्हाला आजची डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.
चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्ही आपला कोणताच व्हिडिओ मिस करणार नाहीत. आणि तर आता दम लागला. हिचा हा फायनल लुक आहे डिझाईनचा, खूप सुंदर झाला होता. खाली लटकन्स बनवलेले होते. तर तुम्हाला देखील बनवायचे असतील स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. मी अहिल्यानगरमध्ये राहते. इथपर्यंत येऊन वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.